नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की मध्य प्रदेशवर अजूनही कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. उत्तर भारतात एक WD आहे. पावसाचं क्षेत्र गुजरातवर सक्रिय झालेलं आहे. परंतु या परिस्थितीमध्ये साधारणपणे जी काही हवामानाची परिस्थिती निर्माण होणार आहे, अरबी समुद्रातून या ठिकाणावरून वारे हे या नवीन कमी दाबाकडे खेचले जाणार आहे आणि त्यामुळे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राहून जेव्हा प्रवाहित होतील तेव्हा मुख्यत्वे करून त्यांचा प्रभाव उत्तर महाराष्ट्रामध्ये अधिक असणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी जोरदार पाऊस अजूनही होण्याची शक्यता आहे. आपण मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला सध्या तरी केवळ गुजरातच्या काही भागामध्ये एक पावसाळी क्षेत्र दिसतंय आणि आपण असं बघितलं होतं की दोन चक्राकार स्थिती एकापाठी एक प्रवास करतायत, त्यामुळे ही एक प्रकारची वादळी चक्राकार स्थितीच आहे, कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि हे थोडं उत्तर महाराष्ट्रावर परिणाम करेल. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्ट या मॉडेलचा अंदाज आपण आपल्या हवामानामध्ये समाविष्ट करत असतो. आपण बघतो की पुढील 4 आठवड्याचा हा अंदाज असतो. 4 सप्टेंबरपासून तर 11 सप्टेंबरपर्यंत हा अंदाज यापूर्वी देण्यात आलेला होता. आपण बघतो की सध्या या आठवड्यामध्ये म्हणजे 11 तारखेपर्यंत केवळ उत्तर महाराष्ट्रामध्ये चांगलं पाऊसमान दाखवलेलं आहे महाराष्ट्राच्या बाबतीत. मात्र आपण जर 11 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर असा अंदाज बघितला तर मात्र मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ या भागामध्ये आपल्याला अधिक पाऊसमान दाखवला आहे. तर आपण आणखी 18 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर असा अंदाज बघितला तर मात्र मग पश्चिम महाराष्ट्रात थोडं आणि दक्षिण कोकणात पावसाळी प्रमाण वाढणं अपेक्षित आहे, कारण गोव्याच्या आणि केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी तयार होताना दाखवलेलं आहे आणि तीच परिस्थिती आपल्याला 25 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या दरम्यान दाखवलेली आहे. परंतु एक बाब तुमच्या लक्षात येईल की दक्षिण भारतामधील पावसाचं प्रमाण हे आपल्याला 11 सप्टेंबर नंतर वाढताना दिसतंय आणि तसं पूर्व भारत किंवा उत्तर भारतातील प्रमाण हे हळूहळू कमी होताना दिसेल. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतोय ते बघतोय आपण आणि आपल्याला या ठिकाणी या भागातला पाऊस कमजोर झालेला दिसतोय. जवळपास 18 तारखेपासूनच तो कमजोर झालेला आहे. परंतु एक बाब लक्षात घ्या की या ठिकाणी परतीचा प्रवास हा होण्याकरता फार अनुकूल वातावरण नाही आहे आणि याचा अर्थ असा होतो की यावर्षी मान्सूनचा परतीचा प्रवास सप्टेंबरच्या अतिशय शेवटी जाणवणार आहे, कारण हा 4 आठवड्याचा अंदाज आहे आणि हवामानात बदल होतील, त्यामुळे शेवटच्या आठवड्यात मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल असं खात्रीलायक आपल्याला सांगता येईल. JFS मॉडेलनुसार आज नाशिकच्या काही भागात किंवा एकूणच उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये पावसाळी क्षेत्र असू शकतं. थोडं छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागातही पावसाची शक्यता आहे. शिवाय पूर्व विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे, कारण त्या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर सक्रिय आहे. त्यामुळे एकूणच या ठिकाणी पावसाची परिस्थिती अजून कायम आहे. उद्या 6 तारखेला JFSने नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता व्यक्त केली आहे. ही शक्यता काही अंशाने 7 तारखेलाही कायम ठेवण्यात आली आहे. 8 तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस उघडेल असा अंदाज आहे. JFSने ही उघडीप जवळपास 14 तारखेपर्यंत राहील. 14 तारखेला पुन्हा विदर्भाकडून पावसाला सुरुवात होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. बाकी मॉडेल जरी मध्य प्रदेशवर कमी दाब दाखवत असले तरी देखील आज केवळ गुजरातच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागातच कमी दाबाचा प्रभाव सध्या अस्तित्वात आहे आणि हा कमी दाबच महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण वाढू शकतो असा अंदाज आहे. तर आपण याचा धावता अंदाज घेऊयात. महाराष्ट्रात खरोखर त्याचा परिणाम होणार आहे का? तर आपण बघतो महाराष्ट्राच्या खास करून उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागात हा कमी दाब परिणाम करू शकतो किंवा उत्तर कोकणातही खास करून पालघर आणि ठाणे जिल्ह्यातही याचा परिणाम असू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. आणि याचं अस्तित्व हे केवळ 7 तारखेपर्यंत थोड्याफार प्रमाणात राहील, त्यानंतर मात्र याचं अस्तित्व संपणार आहे. जवळपास 12-13 तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात आपल्याला भारतामध्ये तयार होणार नाही. मात्र आपल्याला दिसतंय की 13 तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात म्हणजे या भागामध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे आणि आपण बघूयात की या पावसाळी परिस्थितीमध्ये पुढे पुढे वाढ होत जाते. ही वाढच आपल्याला महाराष्ट्रामध्ये 14, 15, 16 पाऊस देणार आहे. त्यामुळे नेमकी या पावसाळी परिस्थितीत किती वाढ होते हे आपल्याला बघायचं आहे. परंतु मराठवाडा आणि विदर्भावर आणि उत्तर महाराष्ट्रातच याचा परिणाम होईल. पश्चिम महाराष्ट्रात जी काही अपेक्षित पाऊस होता किंवा दक्षिण कोकणात याचा प्रभाव कमी होताना दिसतो आहे. तो आज उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि उत्तर कोकणात पावसाचा अंदाज आहे. 6 तारखेला देखील या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता कायम आहे. 7 तारखेला देखील पावसाळी परिस्थिती कायम आहे. 8 तारखेपासून हे कमी दाबाचं क्षेत्र गुजरातवर सरकून जाईल. 8 तारखेपासून 12 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कडकडीत उघडीप राहणार आहे. शेतीची कामं, फवारणी वगैरे सर्व शेतकऱ्यांना करण्यासाठी वेळ मिळेल. 13 तारखेला पुन्हा एकदा पूर्व विदर्भातून पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे. 14 तारखेला अतिशय तीव्र स्वरूपात हे पूर्व मराठवाडा आणि विदर्भात सरकणार आहे. यामध्ये मुख्यत्वे करून लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याचा सुरुवातीला समावेश असेल. 15 तारखेला उर्वरित महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. 16 तारखेला आजच्या अंदाजानुसार मराठवाडा, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र मोठी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. मोठे पाऊस या भागात होणार आहेत. म्हणजे याच्यामध्ये परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव जिल्ह्याचा मुख्यत्वे करून समावेश असणार आहे. पूर्व नाशिकचा समावेश असणार आहे. पूर्व पुणे, साताऱ्याचा समावेश असणार आहे. आणि उत्तर कोकणातही याचा प्रभाव वाढणार आहे, कारण बाष्पयुक्त वारे हे अरबी समुद्रातून खेचले जातील. हे कमी दाबाचं क्षेत्र मध्य महाराष्ट्रावर म्हणजे अहिल्यानगर, नाशिक, पुणे आणि ठाणे, पालघर या जिल्ह्यावर अधिक परिणाम करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते.
18 तारखेला मात्र हे वातावरण उघडून जाईल. आता आपण बघितलं की आपल्याला गेल्या 2-3 दिवसामध्ये या हवामानात खूप बदल बघायला मिळाले, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायचा अंदाज निश्चित आहे, तो मराठवाड्यात अतिवृष्टी होणार, विदर्भात अतिवृष्टी होणार, मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टी होणार, हा अंदाज यामध्ये महत्त्वाचा आहे. आणि 15, 16, 17 तारीख हे साठी आपल्याला महत्त्वाचे असणार आहे. 18-19ला मात्र महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप बघायला मिळेल. आपण बघतो की या 2-3 दिवसामध्ये नंदुरबार, जळगाव, नाशिक पश्चिम, उत्तर या भागात जोरदार पाऊस होणार आहे. आपला अंदाज आता 19 तारखेपर्यंत पोहोचला आहे. आता अतिवृष्टीचे जे विभाग आहेत ते या ठिकाणी स्पष्ट झाले आहेत. या विभागापासून आपल्याला अतिवृष्टी दिसते. पहिला टप्पा अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळणार आहे. या भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. म्हणजे सुटणारे भाग कुठले आहेत? पुण्याचा किंवा सांगलीपर्यंतचा हा भाग सुटण्याची शक्यता आहे. मात्र या भागात कोकणामध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहणार आहे. म्हणजे एकूणच आपण बघितलं तर महाराष्ट्राला अजूनही मोठ्या पावसाची शक्यता कायम आहे. आज दिवसभरामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक परिसरामध्ये, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग आणि अकोला, अमरावतीपर्यंत पावसाची शक्यता आहे आणि मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस या विभागात होऊ शकतो. काही ठिकाणी संततधार पावसाची देखील शक्यता आहे. मग हा पाऊस थोडा उत्तरेला सरकणारे 6 तारखेला, मात्र आपण पुन्हा फिरून फिरून हे वादळी वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात त्याचा परिणाम होईल. जवळपास हे 7 तारखेपर्यंत वातावरण काही भागात राहणार आहे. काही ठिकाणी तो संततधार पावसासाठी सुद्धा कारणीभूत ठरणार आहे. त्यामुळे 7 तारखेनंतर मात्र हे वातावरण कमी होणं अपेक्षित आहे आणि 8 तारखेपासून तर जवळपास 12 तारखेपर्यंत पाऊस उघडणार आहे. मात्र विदर्भात आणि थोडं पूर्व मराठवाड्यामध्ये म्हणजे लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, वर्धा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पाऊस राहणार आहे. पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा पाऊस 10 तारखेलाही आहे. पूर्व विदर्भाच्या काही भागात 11 तारखेला पाऊस असणार आहे. तीच परिस्थिती 12 तारखेलाही असणार आहे. आपण बघतो की साधारण 8 ते 12 या काळात कडकडीत उघडीप आपल्याला बऱ्याच भागात बघायला मिळेल, विदर्भ वगळता. 13 तारखेपासून पुन्हा पूर्व मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाला सुरुवात होईल. 14 तारखेपासून या वातावरणाचा प्रभाव मराठवाडा, विदर्भ असा वाढत जाईल. 15 तारखेला आपण बघतो तर सोलापूर, लातूर, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली या सर्व परिसरावर अतिवृष्टीची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीची परिस्थिती दाखवली जाते. हे जे वातावरण आहे ते हळूहळू बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरकडून नाशिक, ठाणे, पालघरकडे सरकेल आणि त्यामुळे आपल्याला सोलापूरमध्ये, लातूरमध्ये, धाराशिवमध्ये, बीडमध्ये आणि अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, नाशिक परिसरात आणि उत्तर महाराष्ट्रात पुन्हा अतिवृष्टीची परिस्थिती बघायला मिळणार आहे. त्यामुळे 17 तारखेपर्यंत हे पुन्हा वातावरण दाखवलं जातं. या वातावरणात सातत्याने बदल होतोय हे मात्र लक्षात ठेवा.